नमस्कार, माझं नाव आहे सोनाली आणि माझं चॅनल अंदाज आपला आपलामध्ये तुमचं खूप सारं स्वागत. तर आज आपण अशी एक रेसिपी बघणार आहोत की जी रोहित शर्मा म्हणजे आपला कॅप्टन रोहित शर्मा याला भयंकर आवडते. म्हणजे मध्ये एक त्याचा मी इंटरव्ह्यू बघितला तर त्याच्यात त्या इंटरव्ह्यू दरम्यान त्याला ही रेसिपी खायला दिली होती, म्हणजे हा पदार्थ, आणि त्याला तो प्रचंड आवडला. कारण तुम्हाला सर्वांनाच माहिती असेल की रोहित शर्माला अंडी ही अतिशय प्रिय आहेत. तर त्यातलाच हा एक पदार्थ आहे जो त्याला प्रचंड आवडला आणि तो बोलला होता की मला ही आधी का नाही रेसिपी कळली, इतका सुंदर हा पदार्थ आहे, हा पदार्थ तर मी रोज खाऊ शकतो. म्हटलं ह्याला जर एवढा आवडला आहे तर आपण देखील घरी ट्राय करावा. घरी ट्राय केला तर रेसिपी एकदम फर्स्ट क्लास बनली, म्हणून मी तुम्हाला दाखवायचा इकडे प्रयत्न करते आहे. रेसिपी आवडल्यास घरी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. चला तर मग लागूया कामाला. चला तर मग लागणारं साहित्य काय काय ते तुम्हाला सांगते. तर bhurji आहे, तर मी इकडे 4 अंडी घेतलेली आहेत, बॉइल्ड एग आहेत आणि त्याला या साईजमध्ये मी कट करून घेतलेला आहे. तसंच इकडे 2 मीडियम साईजचे कांदे आहेत आणि बारीक चिरलेली इकडे हे आहे हिरवी मिरची. जर तुम्हाला हिरवी मिरची आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. 2 मीडियम साईजचे इकडे मी टोमॅटो घेतलेले आहेत. तसंच आलं लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरची ही पेस्ट आहे, कोथिंबीर आहे, इकडे बटर आहे आणि फोडणीसाठी तेल आहे. तसंच मसाल्यामध्ये घेतलेला आहे मिरची पूड, गरम मसाला, धण्याची पूड, जिऱ्याची पूड, मीठ आहे आणि हळद आहे. हे आपण आपल्या चवीप्रमाणे ॲड करू शकता. म्हणजे तुमची मिरची पावडर जेवढ्या प्रमाणात तिखट आहे तिकडे तुम्ही वापर करा. तर इकडे मी 1.5 घेतलेली आहे. जर तुमची मिरची पावडर खूप तिखट असेल तर इकडे तुम्ही 1च चमचा घ्या. 1 चमचा मी गरम मसाला घेतलेला आहे, 1 चमचा धण्याची पूड, 1 चमचा जिऱ्याची पूड घेतलेली आहे. मीठ आपल्या चवीनुसार घ्या. तसं इकडे मी हळद देखील घेतलेली आहे. बस आपल्याला एवढंच साहित्य आहे लागणारं. चला तर मग लागूया कामाला. चला तर इकडे मी पॅन ठेवलेला आहे आणि त्याच्यात तेल घालून घेतलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे, तर ह्याच्यात आपण आता कांदा टाकून घेऊया. आता तेलामध्ये आपण ह्याला व्यवस्थित असं छान फ्राय करून घेऊया आणि कांदा थोडा सॉफ्ट करून घेऊया. कांद्यातला कच्चापणा गेलेला आहे. मी जवळजवळ 2 ते 3 मिनिटं ह्याला व्यवस्थित असं परतवून घेते आहे. आता आपण काय करूया, या स्टेजला ह्याच्यात टोमॅटो ॲड करूया. तर ह्याच्यात आता आपण टोमॅटो ॲड केलेले आहेत. आता कांदा आणि टोमॅटो ह्याला छान आपण परतून घेऊया आणि सॉफ्ट करून घेऊया. गॅसची फ्लेम सांगायची राहिली तर इकडे मी गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवलेली आहे. टोमॅटो शिजतानाच ह्याला थोडंसं आपण असं मॅश देखील करून घेऊया. हे बघा, कांदा टोमॅटो आपला छान फ्राय झालेला आहे. या स्टेजला आपण ह्याच्यात ग्रीन पेस्ट ॲड करूया. छान मिक्स करूया आणि हे व्यवस्थित मिक्स झालं तर आपण ह्याच्यात गरम मसाला आणि मिरची पावडर वगैरे सगळं ॲड करणार. ग्रीन पेस्ट आपण परतवून घेतली आहे. आता आपण हे मसाले ॲड करूया आणि ह्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मसाला आपला करपायला नको म्हणून आपण काय करूया,
थोडं पाणी ॲड करूया.
थोडी कोथिंबीर आपण आता ॲड करणार आणि मग थोडी आपण लास्टला. आणि या स्टेजला आता आपण बटर देखील ॲड करणार. आता आपण काय करूया, गॅसची फ्लेम ही स्लो करूया. तर बटर देखील आपल्या व्यवस्थित ह्याच्यात मिक्स झालेला आहे. आता लास्टची आपली स्टेप आहे ते म्हणजे ह्याच्यात बॉइल्ड एग ॲड करायचं. अंडी मी ह्याच्यात ॲड केलेली आहेत. आता आपल्याला अलगद हाताने ह्याला मिक्स करायचं आहे आणि या स्टेजला आपण राहिलेली सगळी कोथिंबीर देखील ह्याच्यात ॲड करूया. कोथिंबीर देखील टाकून मी व्यवस्थित मिक्स केलेला आहे. जास्त ढवळत राहायचं नाही आहे, अलगद आपण जेवढं केलेलं आहे तेवढंच आपल्याला ठेवायचं आहे. आता आपल्याला एक झाकण लावून कमीत कमी एक ते 2 मिनटं ह्याला वाफ काढायची आहे. आता झाकण लावलेलं आहे. आता आपण 1 ते 2 मिनटं ह्याला दणदणून एक वाफ येऊ देऊया. गॅसची फ्लेम ही मी स्लो मगाशी केलेली आहे. 1 ते 1.5 मिनिट झालेलं आहे. हे बघा, थोडंसं राहिलेलं याचं पाणी देखील मी याच्यात ॲड करते. आपली bhurji ही तयार झालेली आहे. आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते की ही कशी दिसते ती. चला तर तुम्ही बघतच असाल इकडे आपली boiled egg bhurji ही तयार झालेली आहे. मस्त तिखट चमचमीत अशी लागते. वर्ल्ड कप तर आपण जिंकलेलोच आहोत, तर त्यामुळे रोहित शर्माची फेवरेटवाली रेसिपी घर पे बनाना तो बनता है. रेसिपी आवडल्यास एक लाईक तर कराच, तसंच आपल्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्हजबरोबर हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसंच आजपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. धन्यवाद.